आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेची निवडणूक वंचित बहुजन आघाडी सर्व पक्षांच्या बरोबर युती करून लढविणार, महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष माननीय नितीन सोनवणे यांनी आज व्यक्त केले. पक्षाच्या झालेल्या बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक ताकदीने लढविणार असल्याचे अनेक पक्षाचे कार्यकर्ते यांनी आपलं मत व्यक्त केले. मात्र वंचित बहुजन आघाडी निवडणूक स्वतंत्रपणे लढविणार नाही. भारतीय जनता पक्ष सोडून सर्व पक्षांच्या बरोबर युती करून निवडणूक लढवावी, असेही काही कार्यकर्त्यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. शेवटी माननीय नितीन सोनवणे यांनी येत्या दोन दिवसात वंचित बहुजन आघाडीचा मेळावा घेऊन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सर्व इच्छुक उमेदवारांच्या विषयी चर्चा करून किती उमेदवार निवडणूक लढविणार याविषयी चर्चा भूमिका स्पष्ट करण्यात येईल, अशी माहिती दिली. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी नजीर झारी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आज प्रभाग रचनेच्या सोडती झाल्या. या सोडतीच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सगळे इथं हजर होतो. या वंचित बहुजन आघाडी या निवडणुका एकदम ताकदीने लढवणार असून या वेळेला कुठल्याही परिस्थितीत सभागृहामध्ये आमचे प्रतिनिधी जा गेले पाहिजेत, यासाठी व्यूहरचना वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आखण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार भाजप आणि भाजपशी संलग्न जे पक्ष आहेत त्यांना सोडून बाकी इतरांशी कोणाशीही अलायन्स म्हणजे अलायन्स करायचं आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जे काय करावं लागेल त्या नेत्यांशी बोलणी चालूच आहेत. आणि म्हणून या महानगरपालिका क्षेत्रातील जी माझ महानगरपालिकेची अवस्था वाईट झालेली आहे, एकूण ज्या सुविधा नागरिकांना मिळायला पाहिजेत या इकडच्या ज्या प्रस्थापित नगरसेवकांनी आज कोट्यावधी रुपयाचे अ, भ्रष्टाचार करून महानगरपालिकेचा जी अवकाळ आणलेली आहे त्याच्यामध्ये सुधार करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आपले प्रतिनिधी सभागृहात घालवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्व म, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार असून या मेळाव्यानंतर पूर्ण भूमिका स्पष्ट करून जास्तीत जास्त सीटा लढवण्याचा आणि अलायन्स करून या वेळेला सभागृहात आपला प्रतिनि लोक लोकप्रतिनिधी पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सर्व पदाधिकारी आणि अ, नागरिकांना आम्ही आवाहन करत आहोत की या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सामील व्हावं म्हणून मी आवाहन करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.